News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
गुड फ्रायडे कार्यक्रमाने भक्तांच्या मनात उमटली शांततेची लहर. गुड फ्रायडे दुःख, शांती आणि श्रद्धेचा दिवस. गुड फ्रायडे निमित्त अहिल्यानगर पहिली मंडळी कॉंग्रॅच्युलेशन ह्यूम मेमोरियल चर्च येथे विशेष प्रार्थना सभेचे आयोजन करण्यात आले. मनोज तेलोरे व रेव्हरंड डॉक्टर सनी मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली येशू ख्रिस्ताच्या बलिदानाची आठवण करत शांततेचा उपासना पार पडली. तेलोरे यांनी येशू ख्रिस्तांनी क्रुसावर उच्चारलेल्या 7 अंतिम वचनांवर सखोल विचार मांडला, तर डॉक्टर मिसाळ यांनी गुड फ्रायडेचे दुःखद आणि ईस्टरचे आश्वासन यामागचा आध्यात्मिक संदेश स्पष्ट केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सेक्रेटरी रवींद्र ठोंबरे यांनी केले. पवित्र सप्ताहानिमित्त झावळ्याच्या रविवारी मौंडी गुरुवार, प्रभुभोजन, प्रभात फेरी, बाप्तिस्मा विधी यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास मोठ्या संख्येने श्रद्धाळू उपस्थित होते. खजिनदार विनोद भालेराव यांनी आभार मानले.
लोकांचं कुटुंब वाचवलं.
आज गुड फ्रायडे म्हणजे उत्तम शुक्रवार.
नोहाचं कुटुंब तारवामध्ये गेलं, अखिल जगाचा नाश झाला.
त्यानिमित्त अहमदनगर पहिली मंडळी कॉंग्रिगेशन D18च्या ह्यूम मेमोरियल चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा आयोजित करण्यात आली होती.
उद्देश काय? जगामध्ये पाप कमी राहू नये असा विचार करा. नोहा तारवातनं बाहेर आला, सगळे पापी गेले, परत पाप जगात आलं कसं काय?
या प्रार्थना सभेमध्ये येशू ख्रिस्ताने वधस्तंभावरून जे 7 उद्गार काढले त्यावर पास्टर मनोज तेलोरे सोलापूर यांनी आपला विशेष असा प्रभावी संदेश दिला.
नीतिमान एकटा नोहा होता, त्याचा परिवार होता, धार्मिक होता. धार्मिक लोक तारवात सगळ्यांनी धार्मिकता वाढली पाहिजे, जगामध्ये धार्मिकता वाढली पाहिजे, देवाला पसंत पडणारे जीवन जगलं पाहिजे. पण प्रभूनं बघितलं, नोहा तारवातनं बाहेर पडल्या पडल्या त्यानं काय केलं?
संपूर्ण उपासना ही मंडळीचे आचार्य रेव्हरंड डॉक्टर सनी मिसाळ पाळक साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली.
द्राक्षाचा मळा लावला. द्राक्षे चांगले आल्यानंतर झिंगला, द्राक्षरस पिला, झिंगला, उघडा पडला. त्याच्या मुलानं, त्यातल्या एका मुलानं काय केलं?
या उपासनेची चोख व्यवस्था सुजित साळवे, सागर घोडके, अमोल काळे,
आपल्या बापाची नग्नता जाऊन भावांना सांगितली. आणि आम्ही पाहतो की त्या ठिकाणामध्ये हे सगळे असणारे भावंड त्याच्यामधला एक जो आहे आणि तो आला आणि त्यानं काय केलं?
राजेश सूर्यवंशी या तरुणांसह सर्व विश्वस्त मंडळांनी चोख व्यवस्था केली होती.
आपल्या बापाची नग्नता झाकली. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात येईल दोन प्रकारची कॅटेगरी.
आजच्या या उपासनेला जवळजवळ 5 ते 6 हजार लोक उपस्थित होते आणि विशेष म्हणजे सर्व लोक या निमित्ताने आशीर्वादित झाले.
एक, बापाची नग्नता लोकांना सांगणं. सगळ्यात मोठं पाप कोणतं माहिती का? नग्नता म्हणजे पाप आहे. पाप जगामध्ये येतं कसं? शिवाय पापाची वाचा.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.